नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज सोमवार सात ऑक्टोबर. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, काल दिवसभर उजनी धरण व सोलापूर जिल्ह्याच्या परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरीची नोंद झालेली असून पंढरपूर तालुक्याबरोबरच मोहोळ, मंगळवेढा, उत्तर सोलापूर, बार्शी या भागातही तुरळक ते हलक्या प्रतीच्या पावसाची नोंद झालेली आहे. काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात सरासरी पाच मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून हा पाऊस संपूर्ण सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात दिसून आला. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामध्ये एकूण एकशे बावीस पॉईंट एक्क्याण्णव टी एम सी पाणीसाठा असून त्यापैकी एकोणसाठ पॉईंट पंचवीस टी एम सी पाणीसाठा हा उपयुक्त पाणीसाठा आहे. तर उजनी धरणाची एकूण पाण्याची पातळी ही एकशे दहा पॉईंट एकोणसाठ टक्के एवढी झालेली आहे. त्याचबरोबर दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्गही कायम असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये चार हजार वीस क्युसेक पाण्याचा विसर्ग येतोय. दर्शको, उजनी धरणामधून सीना-माढा डाव्या कालव्यामध्ये पस्तीस क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जातंय, तर खाली दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही साठ क्युसेकचा विसर्ग होतो. त्याचबरोबर उजनी धरणामधून बोगद्यामधील विसर्ग पूर्णतः थांबवण्यात आलेला असून मुख्य कॅनलमध्येही एक हजार क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जातंय. त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठी सुद्धा सोळाशे क्युसेकचा विसर्गाचा वापर होत असून उजनी धरणातून भीमा नदीमधील विसर्ग मात्र पूर्णतः थांबवण्यात आला आहे. दर्शको, परतीचा पाऊस हा पश्चिम महाराष्ट्रात सर्वदूर पसरलेला असून येत्या आठवड्याभरात हा परतीचा पाऊस महाराष्ट्रातून निघून जाण्याची शक्यताही हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. दर्शको, आम्ही या उजनी धरणाविषयीच्या तसेच पावसाविषयीच्या महत्त्वाच्या बातम्या तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.